सुटून दुपारचं आले या. भूक लागली होती मरणाची, म्हणजे सकाळी धावपळीने जेवली सुद्धा नाही, दोन चारच घास खाल्ले, पळून गेले या कामाला. आणि दुपारा जेवायला आले, म्हणलं चल बाया, म्हणलं भूक लागली या, जेवून घ्यावा म्हणलं. ढीगभर पसारा पडला या चुलीकड, सरपान तसं सरपान नाही आवारलं, हांड पाण्याचं उघडं सुद्धा, पाण्याचं हांड सुद्धा उघडं ठीक आहे, झाकलं सुद्धा नाही. तर कालवणाचं पातीलं तसं, ही भांडी घासलेली इथं, ही इथं ठेवलं, ठेवून वांग्या बटाट्याचं सुद्धा इथंच ठेवलं. ही पसारा सारा राड आवारला नाही, काय नाही काय नाही. माणसाने रानातलं बी करायचं, घरी बी येऊन करायचं, नुसता जीव जीव नुसता वैतागून गेलाय, नको नको करून टाकलंय. एक एक घरी राहते या, दिवसभर घरी राहते या, तरी तिला घरचं सुद्धा काम होत नाही. नुसतं बसायचं, नुसतं ती मोबाईल बघायचं, नुसतं बसायचं मोबाईल बघायचं, त्यांना दुसरं काय येत नाही. माणसाने कोणचं कोणचं करायचं, कामाला जायचं, घरचं करायचं, घरचं सगळं बघून जायचं, ही रानातलं बघायचं, नेमकं कोणचं करायचं तरी कोणचं कोणचं. माणसाने काय बोलायला गेलं का सगळ्यांनाच वाईट.
काय म्हणता हो ताई?
अगं मी दुपारा आले या जेवायला, मी हो की असा पसारा ठेवला या, तुला थोडीफार माया दया आहे का नाही ग? तू नुसतं घरचंच. मी सकाळी भाकरी करून गेलते ना, तुला फक्त भाजी न भांडी घासून कपडे धुवायचे होते ना, बाकीचा सगळा पसारा तसा आहे. मग तू घरी म्हणल्या तुझं काम आहे का नाही का आवरायचं? आ मी रानात न आले या, भाकर खायला आले, दुपारून काम करून आले, मग तुला ही राडा बी नाही का आवरायला येत?
गेला मला अजून जेवायला सुद्धा नाही भेटलं. पाणी आणलं मग किती मोठं टिपाट भरलं. पोरग रडत आहे, काय करू? पोराला बघू का काम करू, काय काय करू नेमकं मी?
ते सांगायला गेले का तुला त्याचं लई वाटतं आहे का नाही? आम्ही काय म्हणायचंच नाही, म्हणजे आम्ही कामाला जायचं, माझ्या नवरा कामाला जातो, मी कामाला जातो, आम्ही काम करायचं, चार पैसे कमवायचं, तेल मीठ सगळं दळण भरणं सगळं आम्ही करायचं, काय लागलं नसलं असलं सगळं आम्ही करायचं, बाजार आम्ही करायचा. म्हणजे आम्ही कामं करून तुम्हाला काहीच म्हणायचे नाही का? तुम्ही घरचं बी काही काम करायचं नाही का? घरचं नाही, दारचं नाही, काय नाही, नुसती लेकरं आहेत म्हणून. अगं आम्हाला पण लेकरं होती, आम्ही पण लई कामं केले ती. लेकरं अशी रानाने झाडाखाली ठेवून आम्ही पण कामं केले ती. तुम्हाला थोडंसं नुसतं घरचंच भांडी झाडून स्वयंपाक हे करायचं म्हणलं तरी जीवावर येते. मी कामाला जाऊन आम्ही दोघं, तुम्ही दोघं बी, तुझा नवरा तरी जातो का कामाला? कधीतरी मनाला वाटलं तर तुझा नवरा जातो, मी मी जाते कामाला, माझा नवरा जातो, बाजार सगळं तेल मीठ किती महागाई झाली आहे, सगळं आम्हीच बघायचं. आणि मी घरचं बी करून जायचं, रानातलं बी करायचं, काही नसलं असलं घरात ती पण आम्हीच बघायचं. आणि तुम्ही काय करता? नुसतं घरात पोराच्या नावाखाली नुसतं खायचं प्यायचं आणि बसायचं का? चार पैसे लागलं बिगलं परत तर ती होत नाहीत का? आम्ही सगळं बसायचं, आम्ही इतके दिवस हे करून गप बसतो, त्याचा फायदा घेतात का तुम्ही?
बारका लेकर येत आमचे, बारका मोठा झाले असते लेकर, मग आम्ही बी कामाला गेलो असतो. सगळ्यांनी येऊन आम्हालाच बोलायचं, आमचे बारका लेकर येत, थोडंफार तरी समजून घ्या, आमचे बारका लेकर येत.
तुमचे लेकरं बारकाले असताना तेव्हा बी तुम्ही घरीच राहत असाल ना? एवढले एवढले लेकरं घेऊन तुम्ही बी जात असाल का?
म्हणजे तुम्हाला आता उलट बोलायला लागले का? तुला नीटनीटकं सांगून हे करून म्हणजे मला आम्हालाच उलट बोलायला लागले का? आम्ही पोसून तुम्ही घरी बसतात आणि आम्हीच तुम्हाला सगळं पोसायचं, खायचं प्यायचं सगळं बसायचं ते बघायचं आम्ही, तरी आम्हालाच उलट बोलायला लागले का आता? आम्हाला न्याय शिकवायला लागले का? आमचंच खाऊन पिऊन सगळं आम्ही बघायचं. तुमची चार चार लेकरं, आमची लेकरं बाळ आम्हाला काय आहे का नाही? काय आम्हाला आहे का नाही? काय लेकरं बाळ लागते का नाही आम्हाला काही? आमचं आमचं बघायचं टाकून तुमचं बघायचं. तुमच्या बी लेकरा बाळांना घालायचं खायला प्यायला सगळे कपडं ही सगळं आम्हीच बघतो. तुम्ही काय बघता ग? उलटा आम्हाला वरनं बोलायचं काय एवढं करून पण वारवा.
नवऱ्याने दोन पोती बाजरी आणली तेव्हा बरं जमलं खायला, तेव्हा मग मरणाचं गोड बोललं ना, आता लई राग यायला लागला बाय आमचा तुम्हाला. आमची बारका लेकर येत म्हणून तुम्हाला आमचा राग यायला लागला.
जा राहून वायलं वायलं राहिल्या समजून मग वायलं राहायचं कसं राहायचं असतं ते काम किती करायचं असतं. मग नाही राहायची बसून, मग लय काम करशील जा.